नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विशाखा समिती म्हणजेच महिला तक्रार निवारण समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक अकरासाठी हे लेखन कसे करावे, कोणते विषय या महिन्यात आवश्यक आहे याबद्दल आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या विशाखा समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी शाळा केंद्र तालुका जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून सतरा तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने प्रस्तावना लिहून घ्यावायची आहे. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. अकरावी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, शाळेतील विद्यार्थिनींसाठी लिंगविषयक शिक्षण उपक्रम एप्रिल महिन्यात नियोजनाबाबत. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. एप्रिल महिन्यासाठी शाळेतील विद्यार्थिनींसाठी लिंगविषयक शिक्षण उपक्रमांचे नियोजन हा विशाखा समितीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि आवश्यक विषय आहे. आजच्या या सभेत खालील विषयावर विशाखा समितीच्या बैठकीत चर्चा करून आणि नियोजन आराखडा सुचवण्यात आला. विद्यार्थिनींसाठी लिंगविषयक शिक्षण तसेच सुरक्षिततेबाबत जागरूकता आणि योग्य वर्तनाविषयी मार्गदर्शन करणाऱ्या उपक्रमांचे नियोजन करावे व विद्यार्थिनींना त्यांच्या शरीर हक्क आणि सुरक्षिततेबाबत जागरूकता करणे, तसेच लैंगिक शोषण ओळखणे आणि त्यासंबंधी योग्य प्रतिसाद कसा द्यावा हे शिकवणे. इयत्ता पाचवी ते दहावी मधील विद्यार्थिनी वयानुसार गटात विभागणी करणे, तसंच गुड टच बॅड टच, किशोरवयीन शारीरिक बदल व त्याबाबत समज, वैयक्तिक स्वच्छता आणि आत्मसन्मान, मदत मागवण्याचे मार्ग, जसं विशाखा समिती आहे, समुपदेशक असतील, पालक असतील, यांना पी पी टीद्वारे साद सादरीकरण करणे, कोणते सदस्य कोणती जबाबदारी घेणार याविषयी देखील चर्चा करण्यात आली. तसेच याबाबत देखील नियोजन करण्यात आले. उपक्रमाची तारीख निश्चित करणे, सत्रासाठी शाळेतील वेळ व खोली आरक्षित करणे, पालक व शिक्षकांना आधीच कळवणे. एप्रिलमधील दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात उन्हाळ्याच्या सुट्टीपूर्वी असे आजच्या या सभेत नियोजन करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, तणाव, गैरसोयीची भावना किंवा भीती यावर योग्य समुपदेशन. विद्यार्थिनींमध्ये तणाव, गैरसोयीची भावना किंवा भीती यासारख्या मानसिक आणि भावनिक गोष्टी उद्भवू शकतात, विशेषतः वयाच्या संवेदनशील टप्प्यावर. अशावेळी विशाखा समितीमार्फत योग्य समुपदेशन आणि मार्गदर्शन देणे खूप आवश्यक आहे, असे सर्वानुमते चर्चा करण्यात आली. शालेय विद्यार्थिनींना तणाव, गैरसोयीची भावना किंवा भीती यावर मात करण्यासाठी मानसिक आधार देणे आणि समुपदेशनाची संधी उपलब्ध करून देणे. मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकेच महत्त्वाचे आहे. शालेय तणावाचे कारण अभ्यास, परीक्षेचा ताण, घरगुती वातावरण, मैत्रीतील तणाव, लैंगिक शोषणाची शक्यता असे विविध कारणे असू शकतात. शिक्षकांनी आणि पालकांनी हे कसे ओळखावे याबाबत मार्गदर्शन करणे, विद्यार्थिनींना समुपदेशन मिळवण्यासाठी प्रेरित करणे, गोपनीयते काटेकोर पालन करणे, विद्यार्थिनींना मोकळेपणाने संवाद साधावा यासाठी विशाखा समितीने विश्वासार्हता वाढवणे खूप गरजेचं आहे. त्यांना हे ठामपणे सांगितलं जावं की त्यांच्या भावना ऐकल्या जातील आणि त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेतील शिस्त आणि आचारसंहिता. शाळेतील शिस्त आणि आचारसंहिता ही केवळ शाळेच्या प्रशासनापुरती मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि एक सन्मानजनक वातावरण निर्माण करण्यासाठी विशाखा समितीचीही मोठी भूमिका असते. विद्यार्थ्यांना शाळेतील वर्तनाचे स्पष्ट नियम समजावून देणे, तसेच लैंगिक शोषणापासून संरक्षणासाठी असलेल्या आचारसंहितेची अंमलबजावणी करणे, आदर, सुरक्षितता, जबाबदारी आणि समता या मूल्यांवर आधारित नियम, वेळेवर येणे, गणवेशाचे पालन, शाळेतील व्यवहारात शिष्टाचार, स्पर्श, बोलणे किंवा वर्तनात इतर विद्यार्थ्यांना गैरसोय होणार नाही याची काळजी, तसेच विद्यार्थिनींसाठी सुरक्षित, सन्मानजनक आणि भेदभावमुक्त वातावरण निर्माण करणे, शिक्षक आणि विद्यार्थिनी यांच्यात समन्वय ठेवणे, आदर्श वर्तन म्हणजे काय, माझे शरीर माझे हक्क मी निर्णय घेते, इतरांबद्दल आदर बाळगणे का गरजेचे आहे, या सर्वांबाबत आजच्या बैठकीत चर्चा करण्यात आली व तसा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, नवीन शैक्षणिक वर्षात विशाखा समितीची रचना, उद्दिष्टे आणि जबाबदाऱ्या यांचे स्पष्टीकरण. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विशाखा समितीची रचना म्हणजेच पुनर्गठन होणार आहे. त्यासाठी उद्दिष्टे आणि जबाबदाऱ्या स्पष्टपणे मांडणं आवश्यक असतं, जेणेकरून शाळेतील विद्यार्थिनींना आणि कर्मचाऱ्यांना सुरक्षित, सन्मानपूर्व वातावरण मिळेल. समितीत पन्नास टक्के किंवा अधिक महिला सदस्य असणे बंधनकारक आहे. याबाबत देखील चर्चा करण्यात आली. समितीची उद्दिष्टे शाळेतील सर्व विद्यार्थिनींसाठी सुरक्षित, लैंगिक शोषणमुक्त आणि सन्मानजनक वातावरण निर्माण करणे, लैंगिक शोषणासंदर्भात तक्रारी ऐकणे, तपासणे व सोडवणे, तसेच विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास व्यक्त होण्याचं बळ आणि कायदेशीर जागरूकता वाढवणे, शाळेतील मुलामुलींमध्ये लैंगिक समता आणि संवेदनशीलतेबद्दल जागरूकता निर्माण करणे, आवश्यक समुपदेशन सेवा उपलब्ध करून देणे, दरमहा बैठक घेणे व अहवाल तयार करणे. समिती दर महिन्याला बसून कामाचा आढावा घेते. कधीही असुरक्षित वाटल्यास विशाखा समितीशी संपर्क साधणे. या सर्वांबाबत येत्या नवीन शैक्षणिक वर्षात विशाखा समितीची पुनर्गठन रचना होणार आहे. याबाबत आजच्या सभेमध्ये चर्चा करण्यात आली व तसा ठराव व उद्दिष्टे आणि जबाबदाऱ्या देखील यावेळी समजवण्यात आलेले आहे व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी टाकून घ्यावायचा आहे. मी एक ते पाच विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी टाकून घ्यावायचा आहे. शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करिता विशाखा समिती किंवा महिला तक्रार निवारण समिती याचे प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.